काय अध्ययन केलं, कोणतं तत्व वापरलं? बऱ्याच मुली सासरी नांदताना माहेरी सांगत नाही, नवरा कितला गुन्हा आहे बा. सासरी नांदत असताना अचानक पोरगी माहेरी आले, बापाला आणि आईला विचारायची गरज नाही, पोरीच्या डोळ्याकडे पाहून ते ठरवून घेतात मुलगी आनंदात आहे की दुःखात आहे. आपलीच मुलगी आपल्याशी बोलताना नजरेला नजर न लावता खाली मान घालून बोलत असेल तर बाप आणि आई ओळखतात काहीतरी घोळ आहे. प्रेम जर असेल आणि वेळ द्यावा लागतो बरं, असं सहज शक्य होत नाही कोणती गोष्ट. घरातलं जरी प्रेम संपादन करायचं असेल वेळ लागतो. आता लग्न झालं मागच्या महिन्यात आणि लगेच कसं काय ठरवून दिलं त्या पोरीने, आमनं घर बेरडचे म्हणे, एकच महिना मग समजी घे बेरडचे. आणि तुझ्या अगोदर चार पाच जावा त्या घरात नांदतायत तीस पस्तीस वर्षापासून, त्यांचं काय? वेळ द्यावा लागतो. जाऊबाईला विचारलं, म्हणे ताई तुमच्यावर घरातले सगळेच प्रेम करतात, सासरे बुवा लेकीप्रमाणे वागतात, सासूबाईसुद्धा सगळं क्लिअर बोलतात आणि अगदी आमचे हे तर तुमचे धीरच आहेत, भावाप्रमाणे वागतात आणि तुमचे तुमनं जे जित्र बेबा ते बी ऐकस, हे कसं काय केलं? तर त्या बाईने सांगितलं म्हणे एक एकतर्फी नाही चालत प्रेम. सोनाना गुण काही सवागीना गुण, एक हातीवरी टाई वाजत नाही. सोनं जे असतं ना ते उजळायचं ना तर तिथे सवागी नावाचा एक घटक असतो. सोना न बी लागस पण त्यांना गुण, नाही तर सोनं एकदमच गंध होई, निम्मी तांब बरी ठेल, नुसती सवागी बी काय करीत होती. आणि विचारलं देखा म्हणे आई मुंदी कशी उजळी गे, आणि या टॅपचं म्हणे या टॅपचं कितला डाग दिले याचे, आई साखळी तुटणी की दे डाग, ती साखळी तुटणी की दे डाग, यांना मात्र तांबच पाच ग्रॅम देखील राहिनं सोनं दीडच ग्रॅम राहिनं, कथाईन उजळी अवगुणच जास्त, गुण झाकलेच गेले सगळे. सांगितलं आपल्या छोट्या दिराणीला, सोनाना गुण काही सवागीना गुण, एक हातीवरी टाई वाजत नाही आणि घरना माणसे प्रेमी कराले जीवकडे देखणं पडत नाही. राबावं लागतं, खपावं लागतं, घरातले माणसं आपोआप प्रेम करतात. प्रेम काय असं बाजारात मिळतं का? प्रेम म्हणजे असं काय ते शोपू पालकची भाजी आहे का तगाऱ्यान तगाऱ्या तरी भटेल ते लिजाय उधार.
प्रेम रोकडा रोकडी व्यवहार आहे. करा ना, वागा ना, शब्दामध्ये तुमच्या संगीत आहे. अहो आठ दहा दिवसापूर्वी आमच्या पत्नीने मला सांगितलं, म्हणे तुम्ही काय डोळे लावून चालता का म्हणे, तुमच्या कधी लक्षात येईल मला सांगेल. म्हणतो मन कोणता श्लोक सुटी घ्या ज्ञानेश्वरी मातला जो येईन ध्यान मा येले बा. म्हटलं झालं काय, कीर्तन करतोय, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे. ते बटं खरंच पण जराचं डोळ्या उघाडी देखो दुनियामा बायास निसता असं सांगा ना कामचे नवरा दोन सुद्धा काढीला लाग्यात म्हणे. म्हणतं मग त्या बायासकडे तू बी नियम दे, त्या बोलताना कशा बोलते, तिकडनं येताना तेवढं धुणं काढून आणा ना गडे, तुम्हाला गडे म्हण, मी गड्या बी करलंय सुद्धा ताई. विठ्ठल विठ्ठल. प्रेम, शब्दामध्ये प्रेम, संगीत, वागा ना. आता बायांचं मला एक विशेष वाटतं बा, कसं काय बोलतात तुम्ही बाबा, नवरा ऐकत नाही, नवरा ऐकत नाही, नवरा ऐकत नाही. मला मोठं विशेष वाट राहिलं. मी रामरायाला आराधना करतो की पुढला जमा रामा मला बाई बनाव, आणि कसा ऐकत नाही. आणि कोण म्हणतं माणसं ऐकत नाहीत? माणसांचं तर सरळ सरळ म्हणणं आहे, तू दिन को कहे रात तो मैं रात कहूंगा, तू गधे को कहे बाप तो मैं बाप कहूंगा. काय ऐकलं पाहिजे माणसांनी अजून? एक लक्षात ठेवा, प्रेम कधीच मागत नाही. जिथे मागितलं जातं त्याला प्रेम म्हणत नाही. प्रेमाचा पहिलाच शब्द आहे, जी ही स्थिती आम्हाला मिळालेली असेल, जी ही स्थिती तिच्या बाबतीत कोणतीच तक्रार नाही. तुकाराम महाराजांनी केली का तक्रार की माझ्या पत्नीने माझ्या पाठीवर ऊस मारला? कोणाला सांगितलं? माझ्या पत्नीने मला जेवताना शिव्या दिल्या, कोणाला बोलले? रामेश्वर शास्त्र्यांनी असं असं फरमान काढलं किंवा कोपला पाटील गावीचे लोक जवळच पुण्याला शिवराय यायचे. शिवाजी महाराजांना जर तुकाराम महाराजांनी सांगितलं असतं, नाही सांगितलं. जे सांगितलं जात नाही ना त्यालाच प्रेम म्हणतात. बऱ्याच मुली सासरी नांदताना माहेरी सांगत नाही, नवरा कितला गुन्हा आहे बा, सांगत नाहीत. सासरे जाच असला, त्रास असला तरी सुद्धा सगळं अगदी व्यवस्थित आहे, सगळं अगदी व्यवस्थित आहे. विचारतात गल्लीतले पोरी, का गं बाई आमचे दाजीबा पाहुणा कस काय? देख बहीण तून पाहुणांचा भाव देख का शिवाजी महाराजांचा भाव, डायरेक्ट रायगड चढाई देणं पावले, बोलत नाही.
अशी एक जरी बाई असेल इथे, तिने वरती बोट करून मला सांगून द्यावं की आया ते मग मना नवरा आडा एवढा भूकनाच नाही बुवा. मी गुरु करली सू, पहिला गुरु बन लागित, शक्यच नाही. मग सगळं तुम्ही पोटात घातलं ना, जे पोटात लपवलं जातं, दडवलं जातं त्याला प्रेम म्हणतात. नाही सांगत माहेरी. आणि ज्या पुरी बारीक सारीक सगळंच माहेरी सांगतात, सांगायची घाई नका करू ना, तिथे बाप आहे. बाप कोणाला म्हणतात? त्याला न सांगता कळतं त्याला बाप म्हणतात. जगातला सगळ्यात मोठा प्रेमी बाप आहे तुमचा. बापाच्या पुढे सगळ्या बायांना, पोरींना, सगळ्यांना सांगतो, सगळ्या जगाचा अभ्यास करा आणि सगळ्यात मोठा प्रेमी म्हणून जर कोणी असेल तो फक्त तुमचा बाप आहे, त्याला पर्यायच नाही. आणि त्या बापाला डावलून प्रेम विवाह करतायत. काय अध्ययन केलं, कोणतं तत्व वापरलं? सासरी नांदत असताना अचानक पोरगी माहेरी आले. बापाला आणि आईला विचारायची गरज नाही, पोरीच्या डोळ्याकडे पाहून ते ठरवून घेतात मुलगी आनंदात आहे की दुःखात आहे. आपलीच मुलगी आपल्याशी बोलताना नजरेला नजर न लावता खाली मान घालून बोलत असेल तर बाप आणि आई ओळखतात काहीतरी घोळ आहे. सांगितलं बापाने, बेबाताई तू चहा ठेव का बेटा, आणि पत्नीला बोलवलं इकडे, बेबीला काही त्रास आहे का? आई देखा मी तुमले सांगस, पण शांतता मालिशात ना, कारण प्रत्येक बाई ही सूचना देते नवऱ्याला, नाही तर तुमले सांगताच तै तै करी उठान लगेच जा. आणि माणसांचा क्रोध असतो, प्रेमच आहे ते. मुला मुलींवरच क्रोध करणे म्हणजे बाप काही राक्षस नाही. हे पा, बेबीने मला सांगितलं जावई बापू रोज संध्याकाळी घेऊन येतात म्हणे. आणि आई ऐकीस आणि बाप गुच्चूपटी का? तो म्हणे काय सांग राहिली तू, पीर आहे ना तर त्या जाईसन तंगड्या तरी उपटी दिसू त्याले, म्हणून तुमले सांगू नाही मी.
बापाचा आवेशात्मक क्रोध जरी वाटला तरी ते प्रेम आहे. आणि अनेक अनेक प्रकारचं प्रेमाचं सर्जन करण्यासाठी विद्वान मंडळी भंडाऱ्या डोंगरावर आले. संताजी महाराजांना सांगितलं, प्रेम या शब्दावर आम्ही चर्चा करण्यासाठी इथं आलेलो आहोत, जगद्गुरूंना तुम्ही विचारा. आणि संताजी महाराजांनी सांगितलं की प्रभूजी, इथे विद्वान मंडळी प्रेम या शब्दावर चर्चा करण्यासाठी आले. जगद्गुरूंनी विचारलं की विचारा, कोणाला काय विचारायचंय? तर एकाने विचारलं की महाराज, सगळ्यांच्या वतीने मी विचारतोय, प्रेम म्हणजे काय हे मला सांगा. विचारल्याबरोबर उत्तर दिलं,
प्रेम नये सांगता बोलता दाविता, प्रेम नये सांगता बोलता दाविता,
प्रेम नये सांगता बोलता दाविता, प्रेम नये सांगता बोलता दाविता,
ओ प्रेम नये सांगता बोलता दाविता, प्रेम नये सांगता बोलता दाविता,
प्रेम नये सांगता बोलता दाविता, प्रेम नये सांगता बोलता दाविता.
अनुभव चित्ता चित्त जाणे, अनुभव अनुभव चित्ता चित्त जाणे, अनुभव चित्ता चित्त जाणे, अनुभव चित्ता चित्त जाणे, प्रेम न सांगता बोलता दाविता, प्रेम नये सांगता बोलता दाविता,
अनुभव चित्ता चित्त जाणे, अनुभव चित्ता चित्त जाणे, अनुभव चित्ता चित्त जाणे, प्रेम नये सांगता बोलता दाविता,
प्रेम नये सांगता बोलता दावी
दाविता
प्रेम नये सांगता बोलता दावे.
बोलता.
जगद्गुरूंनी सांगितलं प्रेम, अरे प्रेम तत्व आहे, प्रेम पंथ आहे, प्रेम ग्रंथ आहे.
कुठल्या बाजूने सांगू? मुळात प्रेमावर बोलता येत नाही, प्रेम सांगता येत नाही, प्रेम दाखवता येत नाही. मग कळेल कसं महाराज? अनुभव चित्ता चित्त जाणे. ज्याच्या चित्ताला जो अनुभव आला त्याला प्रेम म्हणतात. प्रेम मांडताना प्रेमाची प्राथमिक व्याख्या सांगितली. रमण रेतीमध्ये गेलेल्या साधूंनी भगवान कृष्ण आणि राधाराणी यांच्या प्रेमाचं वर्णन करत असताना सांगितलंय की प्रेम कुणाला म्हणतात? एक कहे और दूजा रोये. एकाने आपली कहाणी सांगावी दुसऱ्याने ऐकता ऐकता रडावं, त्याला म्हणतात प्रेम. आणि हे असं प्रेम विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठ्ठल.
ऐकताना ऐकणाऱ्यांनी एक करा, तुमचा मंडप, तुमचं वातावरण आणि तुमची उपस्थिती पाहून मी व्यवस्थित बोलतोय. नाही तर आवशीन बाजरी कठीण बन गया का त्या उडाई वाडाई मोकळ्या होई जातो. कारण मला एकाने विचारलं होतं, पण महाराज तुम्ही आध्यात्मिक बी कीर्तन करतस, समाज प्रबोधन बी करतस, विनोद बी करतस, हाय कस काय जमस? म्हणतं मी पहिले हाय दे केलेस, दुकान कोणता कोपरालची सराफ पेट मग दुकान होई, मग बर्नीस मग काजू बदाम ठेवाना, कारण सगळे मोठमोठाले दुकानदार असतात. कीर्तन मा बी तेच वागणं, लग्न मा बी तेच, लग्नातही बिनाकली सारखे वागायला लागले लोक. सहसा लग्नात जेवायचा योग आम्हाला येत नाही, पण आला एकदा. आता बसलं ते टेबल खुर्च्या, आम्ही जेवायला बटान पहिले आमना मागे एक रांग, ती लगन मा रास तर रास कीर्तन मा बी एक रांग लाग गई आणखी. तो पुढचा जेवणारा तो वाढणारा म्हणतो पुरी, तो जेवणारा म्हणत दोन द्या, मागला म्हणत आवरणार का तर दोन मागे राहिला. हाय असं कीर्तन करू का मग चांगलं आहे. आता जेवायला लागलो आम्ही. आता ते वाढणारे काय ते रोजाने लावलेले. प्रेम वेगळं, मजुरी घेऊन जे वाढतात त्यासनं वाढणं काय असं नियमन रास का? का हो पाहुणा लिहा जेवल्या, अरे बापरे नानभू तुम्ही बी होणार का? त्याचं नाही, शेव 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 उई घ्यात बटा नंबरे लेणार हा म्हणस तरी त्या पुरी पुढ्यात चालते, अरे तो हा म्हण राहिला ना दे ना शेव शेव. प्रेम नाही, व्यवहार आहे.
प्रेमाचं वेगळं. आता तेच जसे टाकून गेले ते बुंदी बिंदी सगळे टाकून गेले. आता मला शुगर असल्यामुळे मी काही खात नव्हतो, पण माझ्या बाजूला जे बसलेलं होतं ते घडी घडी आणि तो मला ग्लास सांडू सांडू करे. म्हणतो का रे भाऊ तू आई काय लाव? म्हणे मी बुंदीवालाला देखील राहिलो. का बरं तू बुंदीवालाला देखेल नाही का कधी? नाही नाही. यायला लागला बुंदीवाला. मला म्हणतो तो बाबा एक बुंदी आवरा ना. म्हणतो का बरं? तो इग्यान बुंदीवाला. मग तो वाढ आली ना मन बुंदी भरली जाई का तो? जेवताना जेवणाचे नियम माहिती नाहीत, नियमच नाही तर प्रेम कुठून? भोजन ही यज्ञ है, ब्रह्माग्नि में है आहुती, नर शुद्ध चित्त सेवन करे तो तीव्र होती मती. एवढाच नाही, परमार्थ जेवणातही सांगितला, देवाच्या प्रसादे करा रे भोजन,
देवाच्या प्रसाद करा रे भोजन.
देवाच्या प्रसादे करा रे भोजन, देवाच्या प्रसादे करा रे भोजन.
कोण कोण अधिकारी,
अधिकारी
कोण अधिकारी
देवाच्या प्रसादे
करा रे भोजन. देवाच्या प्रसाद करा रे भोजन.
ओ वाल कोण कोण अधिकारी, वाल कोण कोण अधिकार, देवाच्या प्रसादे
करा रे भोजन.
करा रे.
पूर्वी पंक्तीमध्ये पुंडलिक वरदे हरिविठ्ठल म्हटल्याशिवाय जेवत नव्हते. काही पांढरपेशा वर्गांच्या पंक्ती पाहिलेल्या होत्या मी, कुलदेवतेची आरती केल्याशिवाय पंगत बसत नव्हते. जेवण जरी संपलं असेल तर उठा सगळ्यांनी म्हटल्याशिवाय कोणी उठत नव्हतं. नियमांवर प्रेम होतं, जगण्यावर प्रेम होतं, वागण्यात प्रेम होतं. आता पटेल तसं वागायचं. आपण जेवण करतोय का काय माणसं आहोत का जनावर हे सुद्धा भान राहिलं नाही.
वरणबट्टीचं जेवण होतं महाराज, वांग्याची भाजी वगैरे होते. आता ते वाढायला येणाऱ्या पोरी, ते रिटायरमेंटचं होतं ते जेवण. एक एम एस सी बी मधलं माणूस झाला रिटायर. आता झाला रिटायर तर काय एम एस सी बी म्हणजे खेडामा ड्युटी, या डी पीवर चढ, ती डी पीवर चढ, या डीवर लटक, त्या डीवर लटक, वावरियसमा ड्युटी. आणि तो रिटायर जाया तर त्यांनी करणी बाई त्या वाढणार पोरीसले सांगे मराठी बोलायची म्हणे. रिटायरमेंटले मोठा मोठा लोक येतील, सुज्ञ लोक येणार आहे. अहिराणी मग सुज्ञ राहता नाहीत का? अहिराणी मा बटा असा या बा बानाटच आहेत का पुरा? आता ते बिचारे केटरर्सकडे मजुरी करायला आलेल्या पोरी, त्यांना काय मराठी बोला आणि हिंदी बोला, वाडानाचे वाडानाचे. तर सगळ्या पोरींना सांगितलं म्हणे ओ मराठी बोलू आम्ही, पन्नास पन्नास रुपये दिदीनाथ मराठी बोलाबद्दल, पण मराठी येवाल तर पाहिजे. आता ते सगळे वाढायचे. आता भाताला भातच म्हणतात मराठीत, भात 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 भात. वरणाला वरणच म्हणतात, वरण वरण वरण, भाजी भाजी भाजी, पुरी पुरी, बुंदी बुंदी, मीठले मीठच म्हणतील. तिथे केलेली होती वांग्याची भाजी आणि जी पोर होती ती प्युअर अहिराणी, ती वांगानी भाजी वांगानी भाजी म्हणणारी घर, पण मराठी मा बोलांचे. मग वांग्याची एवढं व्याकरण क्लिअर नव्हतं, पण ती मराठीत बोलायची, वांगाची भाजी वांगाची भाजी वांगाची. तिला एक जणी का बे नाही वांगाची भाजी मराठी मग कधी गुजनी, वांग्याची आहे ती. देखा देखी लिया जोग नाही चालत, तसं प्रेमही डुप्लिकेट नाही चालत, भाषा डुप्लिकेट नाही चालत. आणि सगळ्यांना एक नम्रतेची विनंती, जिथून गिरणा नदी उगम पावते आणि तापीला मिळून जिथपर्यंत अरबी समुद्रात जाते तिथपर्यंत जी भाषा बोलली जाते तिला अहिराणी म्हणतात. अहिराणी आपली माती आहे, अहिराणी आपलं पाणी आहे, अहिराणी आपली वाणी आहे, अहिराणी आपल्या नसा नसात मुरलेली. मराठी बोलताना तंतोतंत बोलायची असेल तर ज्ञानाबाईंना शरण जा, आणि तेही प्रेमाने. एक एक शब्द साच आणि मवाळ मितुले परिरसा, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे.
छप्पन्न भाषेचा केला से गौरव, छप्पन्न भाषेचा केला से गौरव, फवारणी विना उभारिले, फवारणी विना उभारिले, छप्पन्न भाषेचा.
भाषेचा केला से.